नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे एच एस आर पी कशा पद्धतीने रिप्लेसमेंट करायची. आता रिप्लेसमेंट करायची गरज कोणासाठी ते सांगतो. जर तुमच्या वाहनाला already H S R P number plate आलेली असेल आणि जर का ती H S R P number plate खराब झाली असेल, तुटली असेल किंवा ती हरवली असेल तर ती कशा प्रकारे आपल्या वाहनाला H S R P replacement करायची, म्हणजेच कशा प्रकारे एच एस आर पी नवीन मागवायची पुन्हा एकदा, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तुम्हाला जे एच एस आर पी रिप्लेसमेंटबाबत जे जे काही प्रश्न पडतात त्या सर्व प्रश्नांचे उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का मित्रांनो तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या वाहनाला एच एस आर पी बसवले नसेल, जर तुम्ही एच एस आर पीचं ऑनलाईन बुकिंग केलं नसेल तर ते कशा प्रकारे ऑनलाईन बुकिंग करायचं, कशा प्रकारे एच एस आर पीचं रजिस्ट्रेशन करायचं त्या संबंधितले सगळे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिले आहेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या सर्व व्हिडिओचे लिंक टाकून देईल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कशा प्रकारे H S R P number प्लेटचं replacement करायचं, कशा प्रकारे एच एस आर पी पुन्हा एकदा मागवायची. तर संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. आणि मित्रांनो, एच एस आर पी बसवण्याची आता अंतिम तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही सुद्धा आपल्या सर्व वाहनांना H S R P number plate booking करून घ्या आणि आपल्या सर्व वाहनांना H S R P number plate बसवून घ्या. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बघूयात की कशा प्रकारे H S R P number प्लेटचं replacement केलं जातं. तर मित्रांनो, H S R P number plate replacement करण्याबाबत भरपूर सारे वेगवेगळे प्रश्न विचारले जात होते, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून देणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचे ते जाणून घेऊयात. जर तुम्हाला आपली H S R P replacement करायची असेल, जर तुमची H S R P number plate खराब झाली असेल, ते तुटली असेल किंवा हरवली असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी H S R P dot government dot in या वेबसाईटवरती तुम्हाला सगळ्यात आधी यायचं आहे आणि H S R P booking या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि जी काही लिंक आहे वेबसाईटची ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर जाऊ शकता आणि त्या वेबसाईटवर जाऊन ती एच एस आर पी रिप्लेसमेंटसाठी बुकिंग करू शकता. तर त्यानंतर मित्रांनो, सूचनांचे आपल्याला पालन करायचे, तर कोणत्या सूचना आहेत ते बघूयात. तर त्यामध्ये तुम्हाला बदलण्याचे कारण निवडायचे. जर तुमची H S R P number plate तुटली असेल, खराब झाली असेल तर तुम्हाला नुकसान असं कारण निवडायचं आहे, डॅमेज. तर डॅमेज हे कारण तिथे तुम्हाला निवडायचं आहे. आणि जर का तुमची H S R P number plate हरवली असेल तर तुम्हाला हरवली असे तिथे कारण निवडून घ्यायचं आहे. तर या दोन कारणांपैकी तुम्हाला एक कारण तिथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे आवश्यक तपशील जो आहे तो इथे टाकायचा आहे. तर आवश्यक तपशिलामध्ये तुम्हाला जर तुमची H S R P number plate खराब झाली असेल तर तुम्हाला पुढच्या किंवा मागच्या प्लेटची प्रतिमा अपलोड करायची. जर तुमची पुढची H S R P number plate खराब झाली असेल तर पुढच्या नंबर प्लेटचा फोटो तुम्हाला इथे काढून घ्यायचा आहे. कमीत कमी फोटोचा आकार तुम्हाला तीन एम बी किंवा त्याच्यापेक्षा कमी असला पाहिजे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, तीन एम बीपेक्षा जास्त साईजचा फोटो इथे अपलोड होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तीन एम बीच्या आतलाच फोटो काढायचा आहे. जर तुमचा फोटो तीन एम बीपेक्षा मोठा असेल, साईज त्याची जास्त असेल तर तुम्हाला तो कंप्रेस करून घ्यायचा आहे. जर समजा तुमची मागची प्लेट खराब झाली असेल तर मागच्या प्लेटचा फोटो इथे अपलोड करायचा आणि दोघी खराब झाल्या असतील तर दोघांचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. आणि जर का तुमची नंबर प्लेट हरवली असेल तर हरवली असेल तर तुम्हाला इथे एफ आय आरची प्रत अपलोड करायची. तर मित्रांनो, एफ आय आर कुठे करणार ते आता व्यवस्थितपणे समजून घेऊया. आता तुमचं व्हेकल, तुमची गाडी ज्या ठिकाणची असेल, जिथला तुमचा ॲड्रेस असेल त्या एरियामधल्या लोकल पोलीस स्टेशनला जाऊन तुम्हाला एच एस आर पी हरवल्याबाबत एक तक्रार करायची आहे आणि त्या तक्रारीची जी काही एफ आय आर असेल ते एफ आय आरची प्रत तुम्हाला पोलिसांकडून घ्यायची आहे आणि त्या प्रतीचा जो काही फोटो असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर हरवलेल्या नंबर प्लेटसाठी एफ आय आरची आवश्यकता असणार आहे मित्रांनो. आणि जर का नंबर प्लेट खराब झाली असेल, तुटली फुटली असेल तर तुम्हाला फक्त त्या नंबर प्लेटचे फोटो तुम्हाला इथे वेबसाईटवरती अपलोड करायचे. तर मित्रांनो, नंतरचा विषय आहे की जर तुमच्या समोरची प्लेट खराब झाली आहे किंवा हरवली आहे तर त्याच्यामध्ये काय प्रक्रिया आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर भरपूर लोकांची फक्त समोरची एच एस आर पी खराब झालेली असते किंवा ती हरवली असते, तर त्यासाठी काय करायचं आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी तुम्हाला बुकिंगसाठी वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊ शकता. आता त्यामध्ये जर तुमची खराब झाली असेल तुमची प्लेट तर तुम्हाला खराब झालेल्या पुढील किंवा मागील नंबर प्लेटची फोटो काढून घ्यायचा आहे आणि तो तिथे अपलोड करायचा आहे. आणि फोटो काढताना काळजी घ्यायची की तो फोटो तीन एम बीपेक्षा त्याची साईज कमी असायला पाहिजे. आणि त्यांना आणि त्यानंतर जर का तुमची नंबर प्लेट हरवली असेल तर त्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला तशी तक्रार दाखल करायची आहे आणि एफ आय आर घेऊन त्या एफ आय आरची जी काही प्रत असेल ती इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. आणि त्यानंतर जी काही एच एस आर पीची वेबसाईट आहे त्याच्यावरची जी टीम आहे, ते काम करणारे कर्मचारी आहेत, ते सर्व काही तुमच्या जे काही तुम्ही फोटो टाकले ते तुमचे व्यवस्थितपणे तपासले जातील आणि त्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तो मंजूर किंवा नामंजूर करण्यात येईल. आणि अर्जाची जी काही तुमची स्थिती आहे, अर्ज मंजूर झाला किंवा नामंजूर नामंजूर झाला तर त्याची स्थिती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एस एम एसद्वारे पाठवण्यात येईल. तर तिथे तुम्हाला ते काही सर्व काही जी काही माहिती आहे ती तिथे समजून जाईल.
आता पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आता मी रिप्लेसमेंट ऑप्शन वापरून बुक केल्यास मला लवकर डिलिव्हरी, लवकर फिटमेंट मिळेल का? तर त्याचं उत्तर जाणून घेऊयात. आता त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की दिलेल्या भेटीच्या तारखेनुसार डिलिव्हरी फिटमेंट शेड्यूल केली जाईल. आता तुम्ही जेव्हा नंबर प्लेट बुकिंग करणार तेव्हा तुम्हाला तारीख आणि वेळ तुम्हाला तिथे निवडावी लागते, त्याच दिवशी तुम्हाला तिथे नंबर प्लेट फिटमेंट करून मिळेल. आता पुढचा प्रश्न आहे की मी सिंगल नंबर प्लेट ऑर्डर केल्यास मला तिसरा स्टिकर मिळेल का? तर त्याचं उत्तर जाणून घेऊयात. आता तीन चाकी किंवा चार चाकी वाहन जर असेल तर तुम्हाला तिसरा जो काही कलर कोडेड स्टिकर असतो तो तुम्हाला नंबर प्लेटसह मिळून जाईल. आणि जर का तुमच्याकडे दुचाकी असेल, टू व्हीलर असेल तर तुम्हाला तिथे तिसऱ्या स्टिकरची इथे आवश्यकता नाही राहत. तर तुम्हाला फक्त तीन चाकी आणि चार चाकी वाहनांसाठी तुम्हाला नंबर प्लेटसोबतच एक जो तिसरा जो कलर कोटेड जो स्टिकर असतो तो मिळून जाईल. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, H S R P number प्लेटचं जे काही बदली शुल्क आहे, रिप्लेसमेंटचं जे शुल्क आहे, तर ते किती शुल्क लागतात, त्याच्यासाठी किती पैसे लागतात ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये तुमची जर दुचाकी असेल, टू व्हीलर असेल तर टू व्हीलरची single plate plus snap lock तर तुम्हाला ते पडेल तुम्हाला जी एस टी पकडून दोनशे पासष्ट रुपये पन्नास पैशाला. आणि जर तुमची तीन चाकी असेल सिंगल प्लेटसाठी आणि प्लस त्याचं काही स्टिकर असेल ते तुम्हाला मिळेल तीनशे चोवीस रुपये पन्नास पैसे. आता जर तुमच्याकडे चार चाकी असेल, चार चाकीची सिंगल प्लेट तुम्ही ऑर्डर करणार आणि प्लस ते काही स्टिकर मिळेल तर ते तुम्हाला पडेल जी एस टी सहित चारशे एकोणसत्तर पॉईंट झिरो पाच पैसे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या या ज्या मी किमती सांगितल्या त्या सिंगल प्लेटसाठीच्या किमती होत्या. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने एच एस आर पीच्या वेबसाईटवर जाऊन आपली H S R P number plate जर काय खराब झाली असेल किंवा ती हरवली असेल तर त्या बाबतीत तुम्ही रिप्लेसमेंट करून घेऊ शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि आता H S R P number plate बसवण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो तीस जून दोन हजार पंचवीस. तर लवकरात लवकर आपली H S R P booking करून घ्या किंवा जर तुमच्याकडे already H S R P असेल आणि तिचा ती जर का फुटली असेल, खराब झाली असेल तर एस वेबसाईटवर जाऊन तुम्ही H S R P replacement करू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. आणि जर का तुम्हाला एच एस आर पी संबंधात अजूनही वेगळे काही व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण ऑलरेडी सहा ते सात प्रकारचे वेगवेगळे एच एस आर पी संबंधातले जे काही व्हिडिओ होते ते सर्व काही टाकून दिले आहेत, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.